म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील खुनाचा गुन्हा चोवीस तासात उघडकीस आणून चार आरोपी गुन्हे शाखा युनिट एकच्या कारवाईत जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युनिट एकच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व गुप्त माहितीमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट दोनच्या मदतीने निगडी पुणे येथे सापळा रचून विजय अय्यर, संकेत गोसावी, प्रशांत हदगे यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास म्हसरूळ पोलीस करीत आहे. याबाबत पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी माहिती दिली.
काल सकाळी म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे एक अज्ञात व्यक्तीची डेड बॉडी मिळाल्यावरून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट वन चे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून चार आरोपी निष्पन्न केले होते. आणि तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते चार आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी एपीआय तोडकर आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
जुना नक्की कोणता वाद होता सर?
आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, नझीम खान पठाण, महेश साळुंके, धनंजय शिंदे, पोलीस नाईक प्रशांत मळकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार विलास चालोस्कर, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट आदींनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.